हां. तुम्हाला इतकी मुलं आणि इतक्या मुली आहेत की वेळ मिळत नाही.
हे अहो बहिणीनं सगळं बहिणीच्या नावावर बेळगावला plot घेऊन ठेवले.
I am भाग्यवान, I am really fortunate.
होय, होय, होय,
बरं का.
यांना काय माहित नाही ते ठळकवडीला
होय, होय. हां.
हा स्वर्गीय आनंद आहे,
त्या ठळकवडीचे मग विकून मग
होय, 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 होय.
स्वर्गीय आनंद.
तुम्ही बांधणार असला तर आम्ही पैसे चेक न देणार तुम्हाला,
स्वर्गामध्ये सुद्धा कुणाला मिळतंय की नाही आनंद मला माहिती नाही
होय, होय, होय.
तसं देणार नाही.
आता. <laughs> इतके विद्यार्थी
हां, हां.
पैसे करून मग हे घर बांधलं
आणि शहाणे झालेले, बरं का, कुठल्या परिस्थितीतून आलेले,
हां.
लोकांनी नावं त्या शिक्षकांनी
बरं का.
हां.
तिथल्या मुलांनी नावं ठेवली आम्हाला,
अ, सर, या
हां
आणि आम्ही एक पैसा
पुस्तकाची कल्पना अशी आहे
हां.
आणला नाही. राब
की आम्ही
हं,
राबलं, गाई घेतल्या, सगळं घेतलं, केलं आणि आता हे सगळं हात मोडून बसून
अ, प्रतिभा आंतर महाविद्यालयीन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा आमच्या कॉलेजमध्ये
हं,
काहीच करता येत
चालवत असतो
हं.
अशी परिस्थिती आहे.
आणि त्याची जबाबदारी मराठी विभागाकडे दिली.
बरं.
महाविद्यालयाचा मी पंचवीस वर्ष मराठी विभागाचा प्रमुख होतो, त्याचं नेतृत्व
हं.
आम्ही सांगत नाही आहे.
मी केलं आणि वक्तृत्व स्पर्धेला वैचारिक
बरं.
आपलं आपण चोख आहे तर कशाला बोलायचं.
योगदान आपल्याला द्यावं लागतं, बौद्धिक योगदान द्यावं लागतं.
हं, हं,
अ, या पुस्तकाची जी प्रस्तावना आहे बरं का बाबूजी, या पुस्तकाची जी प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेमध्ये मी असा दावा केलेला आहे, हा पुरोगामी महाराष्ट्र घडवण्यामध्ये आम्ही योगदान दिलेलं आहे.
हं. बरं. हं.
म्हणजे मोठा वाटा नाही, खारीचा वाटा आहे.
अच्छा.
हां, तर याला सर मी प्रस्तावना लिहिली आणि याच्यात अ, आमच्या स्पर्धेचं हे आता बावीसावं तेविसावं वर्ष, तर वीस वर्षांची स्पर्धा, त्या त्या वर्षीचे जे जे कार्याध्यक्ष होते त्या कार्याध्यक्षांचे अहवाल मी एकत्र केले आणि त्याला मी छानशी प्रस्तावना प्रस्तावना लिहून हे माझं संपादित पुस्तक आहे, स्वतंत्र पुस्तक नाही, स- संपादित पुस्तक आहे.
हं. बरं. हं. बरं. हां हां हां. बरं. संपादित संपादित.
हा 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 हा.
मग जे विद्यार्थी याच्यात यशस्वी झालेले त्यांची नावं आहेत त्याच्यामध्ये.
होय होय, त्यांची नावं आहेत, सगळंच आहे सर, म्हणजे खूप छान केलंय ते प्रत्येकाच्या.
हां. हं, हं. त्या त्या पुस्तक म्हणजे त्या कार्यक्रमाचंही.
होय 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 होय.
हां हां.
आता ह्याच्यावर जर तुम्ही नजर टाकली तर तुमच्या असं लक्षात येईल, बाबजी घरी गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, हे सर अ, पहिल्या वर्षाचे दोन हजार दोनचे कनिष्ठचे विषय, वरिष्ठचे विषय, जे त्या त्या वर्षात आपण ज्यावेळेला तिथे जातो त्यावेळेला म्हणजे की महाराष्ट्र आणि भारत किंवा जग काय चिंतन करत होतं त्याचं प्रत्यंतर आपल्याला तिथं येतं.
हं, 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 हं.
हंड्रेड पर्सेंट चिंतन नाही ते, कारण त्याला मर्यादा आहेत ना.
अच्छा. बरोबर.
कनिष्ठाला पाच विषय द्यायचे आहेत, वरिष्ठाला पाच विषय द्यायचे आहेत, असं ते आहे.
बसा की
घेतलं का?
एकंदरीत लिखाण आता किती एकूण पुस्तकं झाली?
छान लोक
चार झाली सर माझी पुस्तक.
बस.
आणि आज मी तुमच्याकडे अशासाठी आलोय,
नावाचं.
आहे आणि आणि
हां
मी मगाशी बाबजींना असं म्हणालो
नाही
हां
की मी मुस्कान लॉनमध्ये तुमचा
हां
हं.
बाईट घेण्याचा प्रयत्न केला.
आणि एक तिकडचं आणि एक बटन दाबा, म्हणजे तोही लागतो तोही
माझं यूट्यूब चॅनेल आहे स्वतःचा.
हां
हां, तर मुस्कान लॉन म्हणजे
हां.
हां.
सुनील पाटील सरांच्या बॅचनं जे गेट टुगेदर आयोजित केलं होतं आठ जानेवारी दोन हजार बावीसला, पण तुम्हाला भेटायला इतकी मुलं इतक्या मुली की त्याच्यातून मला तुम्हाला बाजूला काढणं शक्य नाही झालं आणि मग त्या दिवशी बाईट राहून गेला.
हं. हो. हां हां. हं, हं.
मग उद्या पण तसंच होणार आहे, त्यामुळं मग म्हटलं आज मी रजा काढून आलोय सर.
हां. बरं. <laughs> हां.
<laughs> आजच्या दिवसाची सुरुवात, होय होय, तुमच्या भेटीची सुरुवात करायची आणि त्याच्यानंतर मग माझ्या नातेवाईकांना भेटत भेटत पुढे जायचं.
तिकडनं बारामतीवरून. हं. हे एक एक पुस्तक द्यायचं.
होय होय होय, असं नियोजन आहे.
बरं आहे.
काय <laughs> होय, होय.
चांगलं चांगलं You have done a lot of work.
काम करत राहिलं हे.
बरं का, हे तुमच्या प्रामाणिकपणाचं हे बक्षीस आहे.
होय. होय.
बरं का, हे अत्यंत स्वच्छ मनानं जगण्याचं आणि तो आनंद इतरांनाही द्यायचं काम श्रीराम केलेलं आहे.
हां. होय. होय. होय, होय. Thank you.
आणि ह्या याच्याबद्दल मला अभिमान वाटतो की एक असा विद्यार्थी अगदी तळागाळातून आलेला तळागाळातून आलेला अगदी प्रामाणिकपणे पुढं जातो आणि समाजही त्याला डो डोक्या नुसतं सहकार्य नाही, खान डोक्यावर घेतो डोक्यावर घेतो.
होय. हां. अ, सहकार्य करतो. हां, हां. डोक्यावर डोक्यावर घेतो. हां, हां.
हे बघण्यामध्ये हा मा एक शिक्षक म्हणून किंवा एक माझा विद्यार्थी जवळ माझ्या राहिला पाच सहा वर्ष आणि तो तिथं घडला, त्याचाही हा आनंद मला.
होय, होय. हां. हां, हां. हां. बरोबर. हां, हां.
आपल्या पाच सहा वर्षाच्या काळामध्ये श्रीरामनं कधी दंगा केला किंवा मार खाल्ला किंवा कोणाला दुसऱ्याला त्रास दिला असं कधी घडलं नाही.
<chuckles>
निवांत अगदी असायचं. दुसऱ्याला एकूण मदत करणं, त्याला हवं नको ते देणं करणं आणि आपण ही मजेत राहणं हे श्रीरामने केलं. श्रीरामचं वैशिष्ट्य हे की अतिशय उत्कृष्ट हस्ताक्षर. सगळ्या शाळेमध्ये सगळ्या शाळेमध्ये जर सगळ्यांची हस्ताक्षरं चांगली असायची त्यात काही वादच नाही. तथापि त्यातनं आणि परत तेवढ्या सहाशे मुला पाचशे मुलांच्यामधनं नंबर काढायचं जर झाला तर श्रीराम हा
बरोबर.
धन्यवाद सर.
मोत्यासारखा सगळा चांगला.
सर त्यामुळं अ, बऱ्याच वेळेला बापजी
हां
तुकारामचं एक होतं.
अ, शाळेत फलक लेखन पण मी बऱ्याच वेळेला केलेलं आहे.
होय, केलं.
आपल्याला बातम्या लिहायच्या असायच्या,
होय, होय.
हो, बरोबर.
ठळक बातम्या. अ, तर अ, ते सुद्धा मी बऱ्याच वेळेला केलेलं आहे. हां. आणि अ, नंतर लक्षात आलं सर, कुणीतरी तत्ववेत्ता एक म्हणतो, handwriting handwriting is brain writing.
हां. हो.
ज्याचं हस्ताक्षर चांगलं असतात ती माणसं चांगली असतात.
हो.
बरं का. आता मी बापजींच्या घरी होतो.
हो.
त्यांचं पण हस्ताक्षर खूप छान आहे.
हो. नाही, आपल्या शाळेमध्ये एकूणच तो एक तो
खूप छान. होय, होय.
प्रेम.
प्रकल्पच असायचा वर्षाचा.
होय, होय, होय.
वर्षाचा म्हणण्यापेक्षा शाळेत मुलं आल्यापासूनचा
होय, होय.
तो माझा तो छंदही होता की मराठी अक्षर हे लंबरेषेवर अवलंबून आहे.
बरोबर.
लंबरेषा, ज्याला लंबरेषा काढता येते व्यवस्थित त्याचं हस्ताक्षर हे नक्कीच चांगलं होतं.
हो.
त्याला बाकीचं जोडायचंच असतं. हस्ताक्षरामध्ये तिरपं अक्षर आहे, वाकडा आहे,
हां.
बरोबर.
इकडं वा कोंबडीच्या पायासारखं आहे.
पायासारखं आहे. तुमचा कोंबडीचा पाय मी माझ्या अनेक भाषणांमध्ये सांगतो सर.
तर हो.
<laughs>
आमच्या चारी मुलातलं राज बाबसाहेब,
हं.
हां.
एक राजूचं तेवढं अक्षर चांगलं नाही हो.
तर हां.
होय.
जरा वाकडा तिकडा आहे.
<laughs>
नंतर संजूचं कोरून, शोभाचं, विजूचं आणि सुरेखाचं
तेव्हा मला बऱ्याचशा ज्या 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 आपण शाळेमध्ये प्रकल्प राबवले अगदी
होय, होय.
अक्षर म्हटलं तर कोरून, संजूचं तर कोरून अक्षर असते.
सुरुवातीपासूनचे, त्या प्रकल्पामध्ये राम तू नक्कीच
नाही, ती शाळेत सवयच होती.
हा,
सहभागी होतो आणि जेवढं काही तुला करता येण्यासारखं ते निवांतपणे कर.
होय, होय. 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 थोडासा शाय होतो.
हां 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 हां, बरोबर आहे.
अ, थोडासा घाबरत पण होतो. हो, हो. आणि त्यामुळं बाबजी मी कधी पुढे आलो नाही.
निवांतपणे याचा अर्थच तो आहे.
हां.
हं, हं, हं.
<chuckles>
अ, संजीव आला.
हं.
हं. <chuckles>
सकाळच्या शाळा आहेत ते.
होय, होय, होय.
ते काय काम लावले की बी एल एलचं तुमचं ते आरक्षणचं
आरक्षणाचं.
होय, होय. अ, तर सर कल्पना अशी आहे की अ, माझ्या चार पुस्तकांबद्दल तुम्ही दोन दोन मिनिटं बोलायचं आहे.
हां. बरं.
हं.
हं.
आणि आम्हाला ते रेकॉर्ड करायचं आहे.
बरं.
संजय ये.
नमस्कार.
हं.
हे बसा बसा.
आम्ही त्रास देत असतो बरं का तुला, सारखं फोन करून त्रास देत असतो.
नाही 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 चालेल. नाही नाही नाही, काही नाही, आम्हाला काम नाही.
हां, हां. हां.
तर आज आम्हाला सर्वे आहे.
होय, होय. सांग वहिनी सांगत होत्या.
चालू तुमचं चालू.
अ, होय.
हां.
तर अ, माझी जी चार पुस्तकं आहेत त्या चार पुस्तकांबद्दल तुम्ही दोन दोन मिनिटं, माझं युट्यूब चॅनेल आहे बरं का सर.
हं. आता हे बरोबर आहे, पण आता ती चार पुस्तकं तुमच्याजवळ आहेत काय?
हां. हो, घेऊन आलोय सर मी.
घेऊन आलाय मग ठीक आहे.
हो, घेऊन आलोय आणि ती पुस्तकं परत तुम्हाला देणार सर.
आहे का? नाही, माझ्याकडे आहेत की ती पुस्तकं, ती जी त्या दिलेली आहेत
होय, होय. <laughs> होय, पण ती शोधावी लागतील.
पुस्तक.
माझ्या संग्रहामध्ये आहे.
होय. होय, होय, होय.
माझ्याकडे दोन अडीचशे तीनशे पुस्तकं आहेत.
आता हे पुस्तक आता दिलाय की नाही हे तुम्ही, हे आता दो उद्यापर्यंत अर्ध पूर्ण करतील <laughs> वाचून.
हं, हं. बर, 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 बर. हां.
माझ्याकडेही पुस्तकांचा संग्रह आहे आणि आता कोणी ते वाचत नाहीत काय नाहीत, म्हणून देऊन टाकतो.
होय, हां, हां. बरोबर. हां.
कोणी आलं की एक दोन पुस्तकं त्याला द्यायची असं.
हां. अ, सर या विद्यानिकेतनमध्ये अ, मी जे घडलो, विद्यार्थी म्हणून घडलो, तुम्ही जे आम्हाला घडवलं, अ, मी आपल्या शाळेबद्दल काही लिहित असताना बाबजी फक्त दोनच ओळी लिहितो बरं का
हां. हां.
हां.
अ, शाळेबद्दल. माझी ध्येयवादी व उपक्रमशील शाळा, माझी ध्येयवादी व उपक्रमशील शिक्षक आणि अ, आपल्या शाळेचं नाव असतं.
हं. हं.
आणि त्याच्या खाली समजा बाबजीचा वाढदिवस असेल तर बाबजीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दिगंबरचा असेल, जगन्नाथचा असेल, राजारामचा असेल, भूपालचा असेल, गणपाचा असेल, अं, आणखी कोणाचा असेल तर त्यांना त्या त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा किंवा आपल्या सगळ्या शि- शिक्षकांच्या असतील तर त्या दिवशी तुमच्या पण वाढदिवसाला मी अशा शुभेच्छा देतो.
हं. हं.
हं, वरती माझी माध्यमिक शाळा, अ, माझ्या शाळेचं नाव राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन, माझी उपक्रमशील आणि ध्येयवादी शाळा, माझी उपक्रमशील आणि ध्येयवादी शिक्षक असं म्हणतो आणि खाली वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
हां. हं.
अ, सर माझं भाग्य असं, मगाशी आम्ही गप्पा मारत होतो की एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आमच्या महाविद्यालयाची स्थापना झाली. आज त्याला दोन हजार चोवीसच्या जूनमध्ये तीस वर्ष पूर्ण होत आहे. माझ्याही सेवेला आता तीस वर्ष पूर्ण होत आहे. मी महाविद्यालयाचा सा फाउंडर मेंबर, फॅकल्टी मेंबर आणि Founder member.
हं. हो, हेच. बरं.
आणि फाउंडर मेंबर म्हणून आपल्याला जे बौद्धिक काम उभं करावं लागतं, ते बौद्धिक काम उभं करण्याची संधी मिळाली. आणि त्यामुळं महाविद्यालयाची पहिली चार वर्ष मी सांस्कृतिक विभागाचा प्रमुख होतो.
बरं.
आणि मग सांस्कृतिक विभाग, मी विद्यानिकेतनचा जो सांस्कृतिक विभाग होता तिथं जे आपल्या ॲक्टिव्हिटीज होत्या त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज मी हां मी तिथं त्या त्याचा पाठपुरावा केला, त्याची अंमलबजावणी केली.
व्हेरी गुड. हां. होय.
सर त्यावेळेला मला चांगलं आठवतं, एका प्रार्थनेला तुम्ही मला विचारलं होतं, श्रीराम सांग आज तू काय वाचला?
हं.
ऑनेस्टली सांगतो सर, मी पेपर वाचलेला होता पण लक्षात राहिला नव्हता.
हां.
हां, आणि मग प्रार्थनेच्या वेळेला थोडंसं तुम्ही रागावला होता आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की नुसतं वाचायचं नाही तर ते लक्षात ठेवायचं, आणि नुसतं लक्षात ठेवायचं नाही तर त्याची अंमलबजावणी करायची. हां, त्या दिवशीचं ते रागावणं मी मनावर घेतलं आणि दुसऱ्या दिवशी ते काळजीपूर्वक पेपर वाचू लागलो. त्याचा फायदा असा झाला सर की मी महाविद्यालयाचा पहिली पाच सहा वर्ष किंवा सात वर्ष प्रसिद्धी विभागाचा प्रमुख होतो.
हं.
म्हणजे कॉलेजमध्ये कोणताही उपक्रम होऊ द्या, त्या उपक्रमाची बातमी लिहिण्याचं काम माझ्याकडे होतं आणि त्याची पायाभरणी सर आपल्या शाळेमध्ये तुम्ही जे आम्हाला वर्तमानपत्र वाचायला सक्ती करत होता त्या सक्तीमध्ये झाली.
बरं. बरोबर. बरं.
नंतर तर म्हणजे नियतकालिकाचा कार्यकारी संपादक होतो आणि ते कार्यकारी संपादक या नात्यानं आपण जे हस्तलिखित हस्तलिखित तयार करत होतो, बसून, खाली बसून, मांड्या घालून, हां, नॉर्वे पेपरवर लेखन करून, त्याच्यानंतर तुम्ही शिक्षक कोल्हापूरला जाऊन ते बाइंडिंग करून आणत होता आणि नंतर कधीतरी त्याचा प्रकाशन समारंभ सुद्धा तुम्ही करत होता.
हं. बरं. बरोबर. आहे. करेक्ट.
तर नंतरच्या कालखंडात मी आमच्या महाविद्यालयाचं विद्यादीप नावाचं जे नियतकालिक आहे त्या नियतकालिकाचा मी कार्यकारी संपादक झालो. तर त्याची पायाभरणी माझी सर इयत्ता पाचवी ते दहावी तुम्ही जे उपक्रम करत होता, तुम्ही जे आम्हाला घडवत होता, जडणघडण करत होता, त्या जडणघडणीमध्ये तिथं ती झाली, मला त्याचा लाभ झाला.
हं. विचार.
माझा मित्र राजू खैरनार, आमचं जे भित्तीपत्रक होतं त्याचा तो संपादक होता, पण मी त्या टीममध्ये काम करत होतो आणि आपलं इकडं भित्तीपत्रक होतं. हां, माझ्या मित्राच्या शाळेमध्ये पण होतं, आपलं पण भित्तीपत्रक होतं आपल्या शाळेमध्ये, आणि त्यामुळे विद्यानिकेतनमध्ये, आणि त्यामुळं आमच्या विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही आमच्याकडनं जे काही करून घेतलं होतं ते आम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्याकडनं करून घेतलं.
हो, असा. अरे. हं. बरोबर.
आणि मग अनेक समित्यांचा प्रमुख झालो.
हां.
नंतर
मग असे हे विद्यार्थी पुढे तुमच्यासारखे लेखक किंवा कवी किंवा असे सामाजिक कार्यकर्ते वगैरे झाले काय तुमच्यामध्ये?
होय, होय, होय. होय, हो झाले सर.
हां.
अ, माझे सर तीन विद्यार्थी आत्ता सीनियर कॉलेजला मराठीचे प्राध्यापक आहेत.
बरं.
हां, म्हणजे त्यांना तुमच्यासारखी सक्ती.
हं.
सक्ती काय की वाचतच राहायचं, वर्तमानपत्र वाचायचेच.
हं.
हां, घरामध्ये जगाचा नकाशा लावायचाच आणि घरामध्ये कॅलेंडर लावायचंच, बरं का.
हो. हो.
ही जी सक्ती आहे आणि सक्ती अशी हां, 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 ही जी सक्ती आहे ती सक्ती की बाबा इथंच थांबायचं नाही.
<laughs> ऐका घ्यायचो बरं. हां. हं. हो.
सगळे पाठ सोडायचे आणि घरादाराच्या बाहेर पडायचं.
हो.
घर आई-वडिलांच्या पासून, आपल्या शिक्षकांच्या पासून बाहेर पडायचं. जग फार मोठं आहे आणि त्या जगाला गवसणी घालण्याचा प्रयत्न करायचा.
बरोबर.
म्हणजे या संस्कारातून मग आपल्या मुळे सरांनी, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी माती पंख आणि आकाश असं त्यांच्या पुस्तकाला नाव दिलं.
आहे.
किंवा जगून त्याला चंबुखडी ड्रीम्स असं हां, चंबुखडी ड्रीम्स असं नाव दिलं.
डाटा नाही मिळाला. हां, तुमची माहिती पाठवा की मॅडम.
तर नंतरच्या कालखंडात अनेक समित्यांचा प्रमुख झालो वगैरे वगैरे, त्याचा लाभ झाला.
नाही, शिस्तीत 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 बारापर्यंत पाठवा.
अनेक विद्यार्थी मोठे झाले, अनेक विद्यार्थी अ, सनदी अधिकारी झाले.
बरं.
हां, म्हणजे मोठ्या पोस्टवर नाही गेले, पण कुणी पी एस आय झालं, कुणी तहसीलदार झालं, हं, कुणी आणखी काय झालं.
व्हेरी गुड. हां. हं, हं. नाही, आपल्या विद्यानिकेतनबद्दल जसे I A S झाले तर किंवा प्र पी एच डी झाले.
हां. होय, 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 होय. हो, पी एच डी झाले.
हां.
तसे अ, म्हणजे मगाशी जे तीन प्राध्यापक मी तुम्हाला सांगितलं, माझ्या व- मराठीला मी ज्यांना शिकवलं त्यापैकी सर दहा विद्यार्थी पी एच डी पदवी प्राप्त आहेत.
हं. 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 बरं. व्हेरी गुड.
दहा विद्यार्थ्यांनी गेल्या तीस वर्षांमध्ये मला दहा विद्यार्थी आणि अजून एक पाच सहा विद्यार्थी पी एच डी करतील असं वाटतंय.
हां. हं. हं.
पण आता परिस्थिती थोडीशी अवघड आहे, प्रतिकूलता आहे, अस्थिर जीवन झालेलं आहे शासकीय धोरणांमुळं असं. आणि जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये जे जसं सर मगाशी आल्यानंतर तुम्ही म्हणालात की मी श्रीमंत आहे, म्हणजे आमचे साळुंखे सर श्रीमंत आहेत.
हं. हो. <laughs>
हां, खूप मुलं आणि खूप मुली तुम्हाला आहेत आणि त्या खूप उंच पोचलेल्या आहेत, त्यांनी आकाशाला गवसणी घातलेली आहे. तसं मी आत्ता आत्ता असं म्हणू लागतोय, म्हणजे मी इतक्या लवकर म्हणू नये, पण मी आत्ता आत्ता असं म्हणतोय की विद्यार्थी विद्यार्थिनींच्या बाबतीमध्ये मी श्रीमंत आहे.
हं. हां. Very good.
माझ्याकडे पैसे थोडे कमी आहेत सर, पण ही श्रीमंती मोठी आहे, मोठी आहे असं आहे.
<laughs> मोठी, मोठी आहे. राइट. हां.
अं, तर तुम्ही जे पेरलं म्हणजे आमचे आईवडील, आमचे नातेवाईक, आमचे प्राथमिक शाळेतले शिक्षक, त्याच्यानंतर अ, राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतननं प्रचंड मोठं योगदान.
हं. हं.
मग मी बी एची पदवी सर भोगावती महाविद्यालयात घेतली.
हं.
तिथले आमचे सगळे शिक्षक, तिथले प्राचार्य, तिथलं ग्रंथालय.
अ, कुठं अ, अ, ग्रॅज्युएशन कुठं केलं?
भोगावती महाविद्यालय कुरुकलीला केलं.
भोगावतीमध्ये. हां.
हां.
अर्जुन अ, हे अर्जुन अ, पाटील होते काय तुमचे प्रिन्सिपल किंवा मरा इंग्रजीचे?
अ, तिथं त्यावेळेला एस टी जाधव होते आणि वायंगणकर सर इंग्रजीचे प्रोफेसर होते.
हां. हां.
देशपांडे सर इंग्रजीचे प्रोफेसर होते.
जातो.
हं. आणि नंतर मग त्याच्या आधी अकरावीचं माझं महाराष्ट्र हायस्कूलला पण झालं होतं.
हं.
तिथे तिथंच आमची दहावीचं बोर्डाचं आलं होतं. अ, नंतर माझं अ, पदव्युत्तर पदवीचं शिक्षण फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये झालं.
अरे वाह!
हां, तिथं अ, तिथे अ, माझे मामा तिथं मराठीचे प्राध्यापक होते.
तिथं कसं काय जाऊन पोहोचलात तुम्ही? बरं. अच्छा.
ते पी एच डी झालेले होते.
हं.
एकदा ते पी एच डी करत असताना आपल्या डॉक्टर ल रा नसिराबादकर यांच्याकडे त्यांनी ल रा नसिराबादकर यांच्या होय होय शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागात त्यांची पी एच डी.
कोण? हां. हो, आपले कोल्हापूरला होते ते. हो. हो.
त्यामुळे माझे अनेक मामा मावश्या सातत्यानं विद्यानिकेतनला पालक म्हणून ते आपल्याला भेटायला येत होते आणि त्यांना विद्यानिकेतनबद्दल आदर होता.
हं.
तर त्यांनी त्यांच्याकडे पी एच डी केली आणि ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये मराठीच्या विभागामध्ये जॉईन झाले होते. आणि मग अ, त्यांच्यामुळे मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये गेलो आणि माझं मग अ, क्षितिज अजून विस्तारलं.
बरं. हं.
तिथं सर आनंद यादव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभाग प्रमुखपदी असताना तिथं ते अतिथी प्राध्यापक म्हणून येत होते, आम्हाला शिकवायला येत होते.
बरं. आनंद यादव.
आनंद यादव ते एक पेपर शिकवत होते.
बरं. हं.
मग त्यांचा लळा लागला. त्यांच्यावर तर आधीपासून आपण प्रेम करतच होतो, ते कागलचे म्हणून, आपल्या परिसरातला लेखक म्हणून.
हं.
त्यांची झोंबी नावाची त्यांची आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचलेली होती आणि त्यामुळे मग नंतर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागामध्ये एम फिल केलं.
झोंबी नावाची कादंबरी होती. हं.
पण बॅड लक, ऑनेस्टली सांगतो, प्रामाणिकपणानं सांगतो की माझं एम फिल काही त्या कालखंडात पूर्ण झालं नाही, अपूर्ण राहिलं मी.
हं.
पण नंतर मी त्याची भरपाई माझ्या पी एच डीमध्ये केली. असं ते आहे. असा हा माझा प्रवास आहे. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून आज आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत. येणाऱ्या जूनमध्ये सात जुलै दोन हजार चोवीसला माझ्या सेवेला तीस वर्ष पूर्ण होतील सर, आपल्या आशीर्वादानं.
बरं. हां. बरं, तुमचं हे ते प्रिन्सिपल होणार होतं त्याचं काय?
अ, त्या प्राचार्य पदासाठीची जी पात्रता लागते ती पात्रता मी पूर्ण केली.
हां. पूर्ण केलेली आहे.
हां, आणि ते पत्र मला मिळाल्यानंतर मी त्यावेळेला तुम्हाला फोन केला होता सर, की मी आता प्राचार्य पदासाठी पात्र आहे.
हं. हां.
आमच्या कॉ म्हणजे सिनियर कॉलेजमध्ये प्राचार्य पद ही नवी जागा असते, त्याच्यासाठी मग शासकीय काही परी पूर्तता करावी लागते.
हं. हां, त्याचं पॅनल असतं.
हो हो, म्हणजे त्याची शासन त्याची ॲडव्हर्टाईज काढणार, त्याच्यानंतर त्याच्या मुलाखती होणार.
हां. हं. पण ते हे सगळं हो होईपर्यंत सर्व्हिस आहे का तोपर्यंत?
हो, आहे आहे आहे.
हां.
हां, आणि मला तुम्हाला आमच्या साळुंखे सरांना मला प्राचार्य झालेलं बघायचं आहे आणि मी तुमच्यासाठी प्राचार्य होणार आहे सर.
हां. हं. <laughs>
हां, ती काटेरी खुर्ची आहे, पण मी तुमच्यासारखी साठी प्राचार्य होणार आहे.
बरोबर. हां.
हं, असं आहे.
Very good.
हां.
तेच मला मोठा आनंद वाटेल.
होय होय.
आणि ज्यावेळेला तुमच्या बरेच बोलणं होतं त्यावेळेला जो फोन येतो तुमच्या, माझा प्रो हे झालं का, एनी गुड न्यूज?
हां. होय होय होय. हां हां. काल रात्री पण तसंच विचारलं तुम्ही मला.
<laughs> हो हो हो.
हां, काल रात्री तसंच विचारलं मला तुम्ही.
हां. हो.
तर असा हा प्रवास आहे सर, खूप चांगला आणि खूप चांगलं घडवलं.
हं. हं.
म्हणजे विद्याने सगळ्या मुला मुलींना आम्हाला आमचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर काय इतकी कृतज्ञता असते सर, इतक्या मोठ्या प्र प्रमाणात कृतज्ञता असते. ग्रेट सर, तुम्हाला सलाम. तुम्हाला आणि आमच्या सगळ्या विद्यानिकेतनमधल्या सगळ्या शिक्षकांना सलाम.
हां. Thank you, thank you, thank you.
होय होय होय.
आणि तुम्ही इतक्या आदरानं सगळ्या शिक्षकांना वागवलं बरं का, हे सुद्धा एक दुर्मिळ असं दुर्मिळ असं हा प्रसंग आमच्या आयुष्यामध्ये.
हां. होय होय. होय. होय.
आणि बहुतेक आम्ही सगळे शिक्षक जसं ऐंशी पंच्याऐंशीच्या पुढं जाऊन पोहोचलो.
हां हां.
याला कारण म्हणजे तुम्ही सगळी मंडळी जी आमच्याशी वागलात किंवा त्यानंतरसुद्धा शाळा शाळेतून गेल्यानंतर सुद्धा तुम्ही जो संस्थेची किंवा तुमच्या सगळ्या ग्रुपशी जो जिव्हाळा निर्माण
होय. होय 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 होय. जी बांधिलकी ठेवली. होय होय होय.
ठेवलात, राखलात, त्याच्यामुळे आम्हालाही एक आनंद मिळत गेला की बुवा आपले विद्यार्थी एवढे जाऊन आपल्याला पोचता आलं नाही, पण आमचे विद्यार्थी ते म्हणतात शिक्षाधिक्षम पराजयम, का म्हणतो शिक्षाधिच्छेत पराजयम, म्हणजे शिक्षाकडून पराभव व्हावा विद्यार्थ्याचा, शिका विद्यार्थ्याकडून शिक्षकाचा पराभव व्हावा, हा हा असा जो हे आहे तो पराभव आम्हाला पाहायला मिळाला.
होय, होय. आत्मिक समाधान. हां. होय, होय. हां. होय, होय. होय. शिक्षकाचा पराभव व्हावा, वैचारिक पराभव व्हावा. होय, होय. होय, होय.
<laughs> हा आनंद आहे.
<chuckles> हा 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 तुमचा मोठेपणा सर.
हा खरोखरच हा आनंद आहे. हा किती जाऊन पोहोचले तुम्ही मंडळी, सांगतो सात आठ दहा दहा पी एच डी तुम्ही आहात.
होय. होय, होय, होय. सर हो, हो.
एक विद्यार्थी तर डबल पी एच डी आहे.
पी एच डी आहे. हो, होय.
आपला भारमल, भारमल भारमलच ना,
हां, हां. भारमल नावाचा.
होय.
भारमल.
भारमल सा
भारमलचं पहिलं नाव?
मराठीचे मराठीचे
सावंतवाडीला आहे.
हां, पहिलं नाव काय?
पी एच डी.
सा सावंत दिलीप दिलीप हां दिलीप भारमल, दिलीप लक्ष्मण भार भारमल.
भारमल. दिलीप भारमल, दिलीप भारमल. होय, होय. भारमल. होय, होय.
एका मोठ्या कॉलेजचा, सावंतवाडीच्या खेम सावंत कॉलेजचा तो प्रिन्सिपल आहे.
होय, होय. होय. एका मुलाखतीमध्ये सांगितलं, बहुतेक बाबूजी जीवन ह्यांना कळले व ह्या मुलाखतीतच सांगितलं अ, की किंवा सर अ, ह्याच्या अ, आमची जी Google Meetवर सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जी मीटिंग झाली होती, भेट सरांचा वाढदिवस जो साजरा करत होतो, त्या वाढदिवसात सांगितलं, सरांना एक प्रश्न विचारला होता की अ, तुम्ही जर इथं आला नसता तर अजून मोठे अधिकारी झाला असता.
हां.
तर सरांनी उत्तर त्यावेळेला असं दिलं होतं, अधिकारी झालो असतो, पैसे मिळाले असते, अ, माझ्या पत्नीच्या अंगावर म्हणजे वहिनींच्या अंगावर दागदागिन्यांनी तिला मढवलं असतं, मला ते काही दागदागिने घालत घालता आले नाहीत, पण तुमच्या रूपानं माझ्या जीवनामध्ये खूप मोठमोठ्या दागिन्यांची कमाई झाली.
<laughs> हे बरोबर आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
ग्रेट सर, अशी तुमची प्रतिक्रिया होती सर. हां.
And it is a fact, I I tell it is a fact.
होय, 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 होय.
मग बाकीचं काय नाही, इथं आल्यानंतर हे सुद्धा जे मिळवलं ना इथं, हे ट्युशन करून तुमच्या त्या शाळेतून आल्यानंतर इथं भरपूर ट्युशन केली.
होय. बरं, होय. होय, होय. बरोबर.
आणि हे गाव आहे इचलकरंजी, हे पैशांचं गाव आहे.
हां. होय, होय, होय.
माझे वडील एक आणा किंवा दोन आणे कॉलेजला जाताना जर चहासाठी जर मागितले तर रोज रोज तुला पैसे द्यायला काय परसात त्या पैशाचं झाड आहे का, असं ते म्हणायचे.
हां, हां. होय, होय, होय.
पैशाचं झाड हे मला काही त्या काळात कळलं नाही, पण कोल्हापुरापासून इचलकरंजीमध्ये आल्यानंतर काही दिवसात ते कळलं की ह्या गावामध्ये पैशांची झाडं लागतात <laughs> हो, खूप आहेत.
हां, हां. आहेत, आहेत. खूप मोठ्या संख्येनं झाड आहे.
आणि मला सांगायलाही आनंद वाटतो की पैसे मिळवावे लागतात ते इथं आल्यानंतर कळलं आणि खूप काम केलं.
हां. होय, होय. होय.
खूप काम केलं, मुलं चांगली शिकली, त्यांचं सगळं व्यवस्थितपणे हे झालं.
होय. त्यांचं कल्याण झालं, मुलं रांकेला लागली.
हा हा हो, रांकेला लागली, त्यांच्या त्यांच्या व्यवसायामध्ये रमली, मुलींची लग्न झाली.
हां. आत्ता बापजींनी राजूचं घर दाखवलं.
हो हो
म्हणजे एखाद्या आमदार खासदारासारखं घर वाटलं सर मला.
हां
एखाद्या आमदार खासदारासारखं घर वाटलं मला राजूचं, इतकं अप्रतिम घर.
हो हो आहे. हो आहे, त्याचा आहे.
हां.
सगळी तिन्ही मुली, एक तर मोठ्या कॉलेजचं प्रिन्सिपल आहे.
होय. होय.
हो,
अ, मोठ्या ताईचं नाव नाही मगाशी आम्हाला आठवलं.
कोल्हापूरला धाकटी मुलगी जी होती ना,
ती धाकटी सगळ्यात.
अ, कोण?
सुरेखा म्हणून आहे.
सुरेखा माहिती आहे. हां.
सुरेखा, हां सुरेखाच्या Surekha B A B Ed झाली.
माहित आहे ना?
बर बर.
त्यानंतर तिचा मिस्टर हा एम एस सी.
बर बर. आणि सुरेखा प्रिन्सिपल झाली का?
नाही,
नाही, तिने
हां.
सुरे Surekha B A B Ed झाली.
करत होती, मुलासाठी सोडली तिनं.
हां, हां.
नंतर काही तिला गरज लागली नाही नोकरी करण्याची.
बर बर बर. हां.
पण ते एका कॉलेजचे नामवंत प्रिन्सिपल आहे.
अ, सुरेखाचे मिस्टर कोणत्या कॉलेजचे?
हो, सुरेखाच्या ए एस सी याचं बेळगाव, बेळगावच्या कॉलेज, बेळगावच्या G S S G S S college.
बेळगावचं कॉलेज आहे का? ओके ओके ओके. हां. Okay okay. हां हां हां.
आणि सध्या ह्याला मदत करतो तो ज जनार्दनच्या जनार्दनच्या कॉलेजला, जगन्नाथ जगन्नाथ पाटील आपले.
बर. जगन्नाथच्या. जगन्नाथच्या. होय होय. मी संजयकडून त्यांचा नंबर घेतो आणि त्यांच्याशी एकदा गप्पा मारतो.
मग आत्ता देतो की ना.
तुमच्या जावई बापूंशी गप्पा मारतो मी.
<laughs> हो, त्याला काय प्रश्न नाही आहे.
हां.
जगन्नाथ
म्हणजे हे सुरेखाचे मिस्टर का?
होय.
हा.
हां.
आणि ती
सुरेखापेक्षा मोठी कोण होती?
विजय विजू वि विजू हो,
डॉक्टर
विजया ना?
विजया मोठी.
हां हां. विजया आठवते.
थोरली विजया, ते आडत दुकान, शंभर एकर जमीन, हे मोठे आमदार होते तिचे
हां. हां. बर बर. बर.
आमदार, आमदारांचे ते.
सासरे.
तिचे सासरे आमदार होते.
हा आमदार होते
हां. आणि तिचं सासर कोणतं?
अ, हे आहे चंदगड
चंदगड तालुक्यात,
ओके.
तालुक्यामध्ये.
चंदगड तालुक्यात शिवणगी.
बर बर.
शिवणगी.
शिवणगी. आणि आमदारांचं नाव काय?
तेही बरं आहे. Narsing Narsing Bhujang Patil, Narsing Bhujang शेका पक्षाचे पहिले आमदार.
Okay okay okay. Narsing. हां हां हां. होय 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 होय. आलं आलं लक्षात.
बरं, त्यानंतर दोन नंबरची डॉक्टर आहे
दोन नंबरची शोभा.
हां.
शोभा, तिथे मिस्टरसुद्धा डॉक्टरच आहे, एम बी बी एस.
शोभा. आणि ती कुठं असते?
ती इथं असते.
ती इथंच असते जवाहरनगरमध्ये.
इचलकर. मगाशी बाबजी तुम्ही सांगितलं.
हा अत्यंत जबर
हां. आणि ती कशाची डॉक्टर आहे?
बी एम एस आहे ती.
बी एम एस. आणि तिचे मिस्टर?
नुसते ते एम बी बी एस आहे.
ते M B B S.
Okay okay. आणि त्यांचं मोठं हॉस्पिटल आहे.
मोठा हॉस्पिटल.
Okay okay okay.
Hospital फार मोठं नाही आहे, परंतु मराठवाड्यापासूनचे लोक तिथं त्यांच्याकडे.
हां हां. बर बर बर.
हा मोठा शहाणा मनुष्य आहे, डायग्नोस बेस्ट अगदी असं अप्रतिम असं, आणि फार पैसे मिळवत नाही ते आहे.
होय होय होय. बर बर.
नंतर दोघं जण, एक राजू आणि हा आता एक.
होय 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 होय.
म्हणजे I am quite happy.
काय?
बरं, मला काही अडचण काही आलेलं नाही आणखी.
होय, होय, होय. तुम्ही अनेक मुलाखतींमध्ये सांगितलेलं आहे, की सुनेचं पण तुम्ही फार चांगलं कौतुक करता.
हो हो. हां हां.
सुनेचं फार चांगलं कौतुक करता.
कोणाचं?
सुनेचं.
हो हो, हां.
हं. गेल्या दहा हजार वर्षात असा स्वयंपाक कोणी केला नाही असा स्वयंपाक.
बरोबर आहे. अगदी अगदी.
आचार्य अत्रेंसारखं.
हो हो.
<laughs>
ते त्याचं कारण असं आहे की जेव्हा ती खुश असली तर आम्ही खुश असतो.
होय, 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 होय.
बरं का.
हां.
तिनं उत्तम खायला घातलं तर आमचं आयुष्य वाढणार आणि तिचं कौतुक हे करत केलंच पाहिजे.
होय, होय, होय. होय. होय.
आणखी एक सतत व्याख्यानातून सांगत असतो की बा भांडण करण्याकरता का असेना, पण एक सून असली पाहिजे.
हां, हां. हं. बरोबर आहे. ग्रेट. <laughs>
<laughs> ते तुम्ही तुम्ही असे अलर्ट राहता, अलर्ट राहता.
होय, होय. होय, होय.
नाही तर गप एका ठिकाणी खुर्चीवर बसून असं बसावं लागतं त्याच्यावर.
हां. बरोबर, होय.
तेव्हा हं.
आणि आता अलीकडं अलीकडं सोशल मीडियावर बऱ्यापैकी अ, एक विचार येतो आहे आणि तो मला आवडला अ, की मुलगा असावा, मुलगी असावी, जावई-बापू असावे.
हं. हो.
रिसीट आहे का ते?
अ, पण या सगळ्यांपेक्षा म्हातारपणी जास्त जाऊन को कोण सांभाळत असेल तर ती सून सांभाळते.
हं. सून सांभाळते. अगदी बरोबर.
होय, होय.
होय.
त्यामुळे सून जास्त जवळची असावी आणि तिच्यावर आपण जास्त प्रेम करावं.
होय. हो.
फाट्याला जाऊन जे वळायचं आहे बावड्याकडे
हां.
आहे, आहे, आहे.
सेंटर आहे.
चांगलं आहे.
हां. आपण पुस्तकं घेऊया सर?
हो, येस.
हां, हां, हां.
ओके.
घे रे पुस्तकं. हां, थोडंसं थांबा. हं.